आर्णी पोलीस ठाण्यातील ठाणेदारांच्या अघोरी वर्तनाची व्हायरल झालेल्या ऑडिओ क्लिप नंतर अखेर ठाणेदारांची उचलबांगडी करण्यात आली आहे. एका डिलिव्हरी बॉयला केवळ सर न म्हटल्याने शिवीगाळ करीत कानशिलात लगावणाऱ्या या ठाणेदाराला नियंत्रण कक्षात हलवण्यात आले आहेत. या प्रकरणाची गंभीर दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तात्काळ कारवाई केली आहे. पाहूया सविस्तर हा विशेष वृत्तांत.
तेवीस फेब्रुवारीला उघडकीस आलेल्या या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवली. धीरज गेडाम नावाच्या डिलिव्हरी बॉयने केवळ सर न म्हटल्यामुळे ठाणेदार केशव ठाकरे यांनी शिवीगाळ केली आणि कानशिलात लगावली. या घटनेचा ऑडिओ क्लिप आणि सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले. त्यामुळे लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात होता. प्रकरणाच्या गांभीर्याची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी तातडीने ठाणेदारावर कारवाई करत त्यांची नियंत्रण कक्षात बदली केली आहे. सध्या आर्णी पोलीस ठाण्याचा तात्पुरता कारभार नाईक यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
पोलीस दल हे कायदा सुव्यवस्थेचे रक्षण करणारे असतात, मात्र जनतेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे, हे या घटनेतून स्पष्ट होत आहे. पोलीस प्रशासनाने घेतलेल्या जलद निर्णयामुळे जनतेत सकारात्मक संदेश गेला आहे. पुढील काही दिवसात या प्रकरणाचा अधिकृत अहवाल समोर येईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुढील अपडेट करिता पाहत राहा फक्त सिटी न्यूज.